आणि ईव्हीएम ईव्हीएम हॅक होऊ शकतो हे मी सांगत नाही. हे तुलसी गॅबार्ड ज्यांच्यावर मोदींचं खास प्रेम आहे, हे तुमच्या प्रिय मैत्रिणींना सांगितलेलं आहे सरकारच्या, त्याच्यावर तुम्ही चिंतन करा. आणि आम्हाला अमित शहाचे पाय चाटण्याची गरज नाही. महाराष्ट्रात आमच्याकडे उमेदवार राहतील किंवा न राहतील याची चिंता करू नये. त्यांनी अमेरिकेमधल्या इंटेलिजन्स ब्युरोच्या अध्यक्षा तुलसी गॅबार्ड यांनी ईव्हीएम संदर्भात जे सांगितलेलं आहे, तुलसी गॅबार्ड अमेरिका वॉशिंग्टनमधून त्यांनी सांगितलेलं आहे की ईव्हीएमच्या माध्यमातून निकाल फिरवला जाऊ शकतो आणि ईव्हीएम ईव्हीएम हॅक होऊ शकतो. हे मी सांगत नाही, हे तुलसी गॅबार्ड ज्यांच्यावर मोदींचं खास प्रेम आहे आणि त्या अमेरिकेच्या इंटेलिजन्स डिपार्टमेंटच्या प्रमुख आहेत, म्हणजे फार महत्वाच्या पदावर आहेत. त्याच्यामुळे महाराष्ट्रात तुम्ही कसा विजय मिळवलेला आहे हे तुमच्या प्रिय मैत्रिणींना सांगितलेलं आहे सरकारच्या, त्याच्यावर तुम्ही चिंतन करा. आमच्या पक्षाचं काय करायचं त्यासाठी आम्ही समर्थ आहोत. आणि आम्हाला अमित शहाचे पाय चाटण्याची गरज नाही महाराष्ट्रात. त्यांनी काल छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख एकेरी केला, शिवाजी शिवाजी शिवाजी. त्याने औरंगजेबाच्या कबरीचा उल्लेख, कबरीला समाधीचा दर्जा दिला. बरं का, त्यांच्याबरोबर आम्हाला सत्ता नको आहे. आणि sanjay raut कधी सत्तेत गेले नाहीत हे त्यांना माहीत नसेल तर मी सांगतो की तुम्ही अजिबात चिंता करू नका, उद्धव ठाकरे नाही सत्तेत त्यांच्याबरोबर जायचं नाही. एवढे आम्ही लाचार आणि नीच नाही आहोत. चंद्रकांत दादा पाटलांनी स्वतःची चिंता करा, त्यांच्या पक्षाची चिंता करा. लांड्या लबाड्या करून आपण सत्तेवर आलेला आहात, ती सत्ता तुम्हाला लज्जा हो. भ्रष्ट आणि चोर मंडळ तुमच्या बरोबर बसलेलं आहे, तुम्ही त्यांना सांभाळत बसा. सेन्सॉर बोर्डामध्ये तुमचे चमचे बसले. ज्या सेन्सॉर बोर्डाला काश्मीर फाईल आणि ताशकंद फाईल ताशकंद फाईलमध्ये किंवा केरळ फाईलमध्ये किंवा केरळ स्टोरीमध्ये काही दिसत नाही, <clears throat> त्यांना फुल्यांमध्ये आक्षेप कसा काय दिसतो? त्यांना नामदेव ढसाळ कोण माहीत नाही ज्या सेन्सॉर बोर्डाला नामदेव ढसाळ कोण म्हणून विचारतात असे सेन्सॉर बोर्ड, त्यांना फुले माहीत असण्याची शक्यता मला फार कमी वाटते त्या लोकांनी. म्हणून फडणवीस यांनी फुले चित्रपट आहे तसा लोकांसमोर जाईल यासाठी प्रयत्न केले पाहिजे. ते वारंवार ब्राह्मण ब्राह्मण देवेंद्रचा का उल्लेख करतायत मला कळत नाही. ते काय दाखवतात का महाराष्ट्राला ब्राह्मण मुख्यमंत्री आहे म्हणून? आणि मी चंद्रकांत पाटलांचे आभार मानतो की ते इतका काळजीपूर्वक अग्रलेख वाचलेला आहे. <laughs> भारतीय भारतीय जनता पक्ष माझे अग्रलेख अत्यंत काळजीपूर्वक वाचतं साहेब, ते देवेंद्र सुद्धा वाचतात बरं का. पहिला अग्रलेख ते सामनातच वाचतात, ते किती नाही म्हणाले, वाचावा लागतो त्याला अग्रलेख. त्याच्यामुळे अग्रलेख त्याने वाचलेला आहे, त्याच्यामुळे प्रबोधन झालंय त्यांचं, याच्याबद्दल मी आभारी.